नमस्कार, तर vaishnavi shelka चॅनलवरती तुम्हा सर्व व्ह्युअर्सचे स्वागत आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणजे आमची शेतीचं दाखवणार आहे. तर आमच्याकडे शेतामध्ये आम्ही भात लावतात. तर आता भाताचं रोप आपलं झालेलं आहे. तर आजपासून आपल्या आवणीला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, इकडे ट्रॅक्टर पण लावलेला आहे चिखल करण्यासाठी आणि हे आपलं रोप आहे भाताचं. तर ते आता म्हणजे आपल्याला आजपासून खणाला सुरुवात करायची, म्हणजे आवणीसाठी सुरुवात करायची आहे. तर चला बघूया, मी तुम्हाला दाखवते आमच्याकडची आवणी कशी आहे. तर आमचं एवढं खणून झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आम्ही दोन खचरं आवून पण झालेले आहेत. हे बघा, ते वालं आणि हे वालं असे दोन खचरं आवून पण झालेले आहेत. तर आज थोडा पाऊस कमी आहे, तर म्हणजे काम होते पटपट आणि पाऊस असला तर काम होत नाही व्यवस्थित. तर तुमच्याकडे म्हणजे आवणी झाली का किंवा तुम्ही शेतामध्ये काय लावता ते नक्की सांगा. काही काहींकडे मी सोयाबीन ऐकलं असं काहीतरी लावतात दुसरं वेगळं, तर म्हणून विचारते. तर आमची आवणीला सुरुवात झालेली आहे आणि हे बघा, आता आमची खणा लावलेला आहे, म्हणजे मूठ खन्नी खन्नी बोलतात त्यांच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा. तर सगळीकडे सगळ्याच गोष्टींसाठी एकच नाव असते असं नाही, दुसरीकडे वेगवेगळं सुद्धा असते. तर हे बघा, तिकडे काम चालू आहे. इकडे स्मित लागला आहे खेकडे पकडायला आणि एवढं खणून झालेलं आहे. तर हे बघ कसे खणतात तर तुम्ही बघितलं नसेल तर मी दाखवते. आता सर्वांनीच नाही बघितलं तर असं नाही. तर हे बघा, ह्या प्रकारे असं खणा लावलेलं आहे भाताचं रोप. सर्वांनी बघितलं नाही असं नाही, पण काही काही नसेल बघितलं त्यांच्यासाठी. तर हे बघा, एवढं म्हणजे आता आपल्याला जेवढं हातात मारेल किंवा मूठ बांधता येईल तेवढं आपण खणून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपलं झालं का हां एवढं आपण मूठ बांधण्यासाठी होईल, तर तसं धुवायचं त्यांचं म्हणजे आणि नंतर ते बांधून घ्यायचं. या प्रकारे मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे माझा नणंदचा पूर्ण परिवार आलेला आहे मदत करण्यासाठी. तर बघा, या प्रकारे मूठ बांधलेला आहे. ह्याच प्रकारे सर्व बांधून घ्यायचे. तर चला बघूया कसा वाटला video तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आम्ही आता हे एक राहिलं आणि जे आपण खणलं ते एक शेत राहिलेलं आहे. तर बघा, आता आवतानाचा सुद्धा video टाकलेला आहे. तर पूर्ण आवणीमध्ये मी ह्याच व्हिडिओमध्ये संपवून म्हणजे आवणी दाखवणार आहे. तर आता दुपारचे म्हणजे 2-2:30 वाजलेले आहेत. आज खूप ऊन लागते. किती आज तुम्हाला दाखवलं, आज खूप ऊन आहे आणि उन्हामुळे हे पाणी पण थोडं गरम झालेलं चटके लागतात. तर हे बघा, हे आपलं आवून झालेलं आहे आणि हे आता चालू आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे आवणी करतात.
तर आता काही जास्त म्हणजे आपली आवणी राहिलेली नाही, थोडीशी एक दोन खाचरं राहिलेली आहेत, त्यांना होऊन जाईल 2 दिवसामध्ये. बघा आता ते पूर्ण आपलं आवून झालेलं आहे. आता हे एवढं आवून उरलेलं आहे, तर बघू कोणाला लागलं तर देऊन टाकायचं, नाही तर ठेवून द्यायचं तसंच. तर सर्व आपले आवणी झालेले आहे आणि सर्व आवून तेवढं आपलं भाताचं रोप म्हणजे राहिलेलं आहे. तर हे बघा सर्व आताच आवून झाले म्हणून त्यामुळे एकदम काही भात व्यवस्थित दिसत नाही. तर थोड्या दिवसांनी एकदम जेव्हा जीव घेईल ना तेव्हा खूप छान दिसेल. तर हे आपल्या आजच्या आवणीचा शेवटचा दिवस आहे. तर सर्व झालेलं आहे आवून. तरी बघा इथे आवण म्हणजे भाताचं रोप उरलेलं आहे. तर बघा आजचा आपला आवणीचा शेवटचा दिवस आहे. तर हा video तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तसेच.